नमस्कार. मला आता बोलायचं आहे ते दोन मुद्द्यांवर. एक घृणा आणि दुसरं अपमान. हाही विचार नेहमीच येत राहतो की माणसानं माणसाची घृणा करायला कधी सुरुवात केली असेल आणि माणसानं माणसाचे अपमान करायला कधी सुरुवात केली असेल. कमालीची गोष्ट वाटते ही. नैसर्गिक सत्य असं आहे की जगातली सगळी माणसं एक समानच असतात. त्यांच्या वरच्या ढाच्याची नक्षी जगभर वेगवेगळी असली तरी माणसाच्या शरीरातली जी नक्षी आहे ना, किंवा जी रचना आहे, जो आराखडा आहे, तो एकसारखा आहे. आणि तरीही हे एवढं मोठं मूल्य माणसाला मिळालं की सगळी माणसं एक समान आहेत पृथ्वीवरची, आणि तरीही माणसं माणसांची घृणा करत राहतात. माणसं माणसांचा अपमान करण्याची संधी शोधत राहतात. कमालीची गोष्ट वाटते मला ही. त्याचं एक कारण असं सापडतं की माणसांमध्ये एकमेकांमध्ये मूलतः पोटाची स्पर्धा असते. माणूस या जगात सगळ्यात घाबरतो ते स्वतःच्या पोटाला घाबरतो. माणसाला पोटाची भीती वाटते. पोट नाही भरलं तर आपण मरू, याचं दडपण माणसाला आयुष्यभर असतं. आणि मग होतं असं की माणसं एकमेकांशी पोटाची स्पर्धा करतात. माणसांमध्ये सुप्तपणे एकमेकांशी पोटाची स्पर्धा असते. कुठल्याही स्पर्धेच्या पोटात माणसाचं पोट असतं. पोटातच मृत्यूची भीती असते, पोटातच भूक लागणं, भूक भागण्याची भीती असते आणि भूक भागवण्यासाठीच माणूस आयुष्यभर कष्ट करत राहतो, धडपडत राहतो, सगळे प्रयत्न करत राहतो. मूलतः म्हणतोय मी. बाकीच्या गोष्टी वरपांगी आहेत. दागिने, कपडे, नामुक तमुक या माणसाच्या हौशेच्या गोष्टी आहेत. माणसाचं पोट ही हौस नाही आहे. माणसाच्याला पोटाची हौस नाही करता येत.
तो चष्मा काय लावेल, <coughs> गॉगल्स काय बाळगील, अनेक गोष्टी, दागिने, कपडे, घरं, घरांच्या सजावटी, अमुक तमुक, ते सगळं कृत्रिम आहे. नैसर्गिक एकच गोष्ट आहे, फक्त एक गोष्ट आहे जी सगळ्या जगण्याच्या केंद्रस्थानी आहे, तिचं नाव आहे पोट. या पोटाच्या भीतीतून माणूस सगळ्या कृती करत राहतो. कष्ट करील, अगदी चोऱ्यासुद्धा करील, त्या सगळ्या धडपडी. आणि यात एका माणसाला स्वतःचं पोट आहे आणि त्याच्या शेजारी दुसरा माणूस आहे, त्यालाही पोट आहे, त्याच्या शेजारी तिसरा माणूस आहे, त्यालाही पोट आहे. या माणसांमधल्या पोटाची एकमेकांशी होणारी स्पर्धा म्हणजे माणसाचं जगणं, जीवन, आयुष्य. तर मला असं वाटतं की हे घृणा आणि अपमान या गोष्टीसुद्धा पोटाच्या भीतीतनं आलेला असाव्यात. एक लक्षात घ्या, एक आणखी महत्त्वाचं मूल्य आहे, ते फार फारच महत्त्वाचं आहे, ते म्हणजे पोटाच्या भीतीतूनच माणसं एकमेकांना मदत करतात. आणि मदतीचे शेकडो प्रकार आहेत. अगदी नातेसंबंध, माणसाला आईवडील असणं, भावंड असणं, स्वतः मुलं जन्माला घालणं, हे सुद्धा माणसाच्या पोटाच्या भीतीतूनच होतं. हा निसर्ग आहे. तर मदतीची भावनासुद्धा पोटातनं जन्माला येते, नातेसंबंधसुद्धा पोटातनं जन्माला येतात. जग मग सगळे शोध लावतात माणसं, घरं बांधतात, गावं बांधतात, रस्ते तयार करतात, विजेची व्यवस्था करतात, काही ना काही संशोधनं करतात, शोध लावतात. तर एकमेकांना मदत व्हावी म्हणूनच हे चाललेलं असतं. आणि एकमेकांना मदत म्हणताना त्यात सुप्तपणे स्वतःचं पोट हे आहे, मुळाशी पोटच आहे सगळ्या गोष्टींच्या. हे पोट भरलं जाणं आणि त्याच्यासाठी दुसऱ्यांना मदत करणं आणि दुसऱ्यांची मदत घेणं हे एक मूल्य निसर्गानं माणसाला दिलेलं आहे. पण मग नुसत्या मदतीच्या जीवावर माणसं जगत का नाहीत? किंवा माणसं नुसती एकमेकांशी आनंदी, एकमेकांशी प्रामाणिक, एकमेकांशी सच्छील, निर्मळ असं का नाही वागत? हा तो प्रश्न आहे. माणसं घृणा करतात, माणसं एकमेकांचा अपमान करायची संधी शोधतात. म्हणजे एकमेकांच्या मदतीशिवाय जगू शकत नाही आपण हे लक्षात येऊन सुद्धा माणसं संधी शोधत राहतात हयातभर, हयातभर दुसऱ्याची घृणा करायला, दुसऱ्याचा अपमान करायला संधी शोधत राहतात. का?
ही विकृती येते कुठून? तर मला ती पोटातनं येते हे मी बोललो असलो तरी माणसाचं आणखी एक वैशिष्ट्य, माणूस बऱ्याच गोष्टींवर मात करू शकतो. माणसाचा मेंदू इतका सक्षम आहे की निसर्गानं तो एवढा तगडा बनवला आहे माणसाचा मेंदू की माणूस स्वतःच्या मेंदूवर नियंत्रण करून स्वतःला हवं ते जगू शकतो. तर मग मला असं वाटतं की स्वतःला हवं ते जगू शकतो आणि स्वतःच्या मेंदूचं नियंत्रण करू शकतो, तर माणूस घृणा, अपमान, द्वेष, तिरस्कार अशा गोष्टी का करतो? काय कारण? हे जग एकमेकांच्या मदतीशिवाय चालत नाही. त्याची काही कारणं, वरपांगी कारणं सापडतात. ती अशी आहेत की माणसं जातीवरनं घृणा करतात, धर्मावरनं घृणा करतात, दिसण्यावरनं घृणा करतात, परिस्थितीवरून घृणा करतात आणि अपमानसुद्धा करतात. संधी मिळाली की अपमान करतात. माणसाचं लुच्चेपण असं आहे की ज्याच्याकडं आपली गरज आहे त्याचा मात्र माणूस तिरस्कार किंवा द्वेष मनात असला तरी तोंडावर नाही दाखवत. म्हणजे हे तर माणसाचं दुहेरीपणच आहे आणि घाणेरडंच आहे, ते खूपच घाण आहे. म्हणजे माणसं माणूस म्हणून जगत नाहीत त्याची खरी कारणं किंवा मला एकमेव कारण असं दिसतं की माणसाला दुहेरी जगावं लागतं, मनात एक आणि तोंडात एक, असं काहीतरी जगावं लागतं, तोंडावर एक. तर ते घाणेरडं आहे, खूप खूपच घाणेरडं आहे. म्हणजे हे काही जगणं नव्हे खरं. अस्सल निर्मळ किंवा जातीवंत किंवा मराठीत त्याला ओरिजिनल म्हणता येईल असं जगणं नाही आहे हे. आत बाहेर वेगवेगळं असूच नाही, आतही निर्मळ असावं आणि तोंडावरही निर्मळ असावं. हे ज्याच्याकडे गरज आहे आपली त्याच्याशी अगदी मायेनं वागल्यास दाखवायचं, मग ते साहेब साहेब म्हणायचं आणि कामं काढून घ्यायची. कामं झाली की पुन्हा घृणा चालूच आहे. म्हणजे सगळ्यात लुच्चे कोण असतील ना तर राजकीय पुढाऱ्यांचे कार्यकर्ते असतात. त्यांना तो राजकीय पुढारी आहे ना आवडत बिवडत नसतो, त्यांच्याकडं त्याचं काम असतं, त्याच्याकडं काम असतं त्यांचं, काहीतरी उकळायला मिळेल अशी इतकी घाणेरडी इच्छा असते ती. राजकीय कार्यकर्ते पुढाऱ्यांचे कधीही खरे श्रद्धावान, ते काहीतरी अंधभक्त शब्द आला आहे, कुणीही अंधभक्त वगैरे नसतं, स्वतःचं पोटच महत्त्वाचं असतं. आपल्या पोटाचं किंवा आपल्या स्वार्थाचं काहीतरी भागेल तेव्हाच माणसं राजकारणी पुढाऱ्यांच्या नादी लागतात किंवा सत्ताधीशांच्या नादी लागतात आणि उदो उदो करत राहतात वगैरे आणि बाजू घेत राहतात, भांडत राहतात. ते तर घाणेरडंच आहे. म्हणजे राजकीय पुढाऱ्यांना स्वतःला माहिती असतं बरं काय, हे खरं नाही काही. हे वेळ आली ना आपली सत्ता संपली किंवा आपण थोडे कमकुवत दिसलो तर हे निघून जातील, हे राजकारणी पुढाऱ्यांना माहिती असतं बरं का. म्हणजे हे जर माझा व्हिडिओ राजकीय कार्यकर्ते ऐकत असतील ना तर हे लक्षात घ्या, तुमचा जो कोण बाप आहे, साहेब आहे ना, तो तुम्हाला ओळखून असतो आणि तो तुम्हाला गाजरं टाकत टाकत, घुलवत घुलवत, आमिष लावत लावत तो धरून ठेवतो आणि एकदा त्याची ताकद संपली की तुम्ही पळून जाणार आहात ते त्याला माहिती असतं.
तुम्ही दुसरा बाप शोधायला जाणार. इथं निष्ठाविष्ठा नसते. राजकारणात निष्ठाविष्ठा काही नाही. खरं तर ती असली पाहिजे. निष्ठेनं स्वतःचा पुढारी सांभाळता येणं आणि पुढाऱ्यानंही समाजावर निष्ठा ठेवणं हे झालं तर फारच छान आहे. पण राजकीय कार्यकर्ते मनातनं त्या पुढाऱ्याची घृणा करत असतात. गरज आहे, लाचारी आहे म्हणून त्याच्या मागं राहतात. आणि घरातही तसंच आहे, आपल्या कुटुंबातही तसंच आहे. कुटुंबातही कोणीतरी एक दादा होतो जो जास्ती पैसे कमवतो ना, तो दादा असतो बरं का घरात. खरं तर कुटुंब त्याचं असतं आणि त्यालाही कुटुंबाची गरज असते. पण खूप घरं मी पाहिलीत किंवा आपल्या स्वभावातच आहे ते, थोडे पैसे आले ना की आपण माजुरडेच होतो एकदम. आणि मग बाकीच्या लोकांना ना दुय्यम वागवायला सुरुवात करतो घरातल्या. आणि विशेषतः न कमवत्या ज्या स्त्रिया आहेत ना त्यांच्या हालाकी तर विचारूच नाही. म्हणजे दुय्यमत्वाची त्यांची जागा आहे ना ती इतक्या खालच्या पातळीची असते, केली जाते. पैसे कमवणारा तो थोर असं घराची व्याख्या होऊन बसली आहे. माणूसपणा नाही यात. ते जे मदतीचं आहे ना, मदत मग ती पैसा आहे का? म्हणजे छोटं उदाहरण देऊ. एक घर आहे 9-10 माणसांचं आणि त्यात एक माणूस काही करत न करता त्याला सन्मानानं नाही वागवलं जात बरं का. तो पैसे कमवत नाही आहे असा एक माणूस जर असेल ना घरात, बोंबललं झालं. कष्ट केले पाहिजे सगळ्यांनी, पण समजा एखादा माणूस आहे आणि माणसं एकमेकांच्या मदतीनं जगतात आणि माणसांचं माणसांवर प्रेम असतं आणि माणसं फार सहानुभूतीशील असतात. तुम्ही बघा एखाद्या घरात एक पोरगं किंवा एखादा माणूस आयुष्यभर नुसतं म्हणाला की मी बसून खातो, मला कृपया खायला घाला, नाही कोणी तयार होत. आणि मग त्याला इतकी शिव्याशाप आणि इतकी हिणकस वागणूक आणि इतकी हिडीस फिडीस, माणसं जगवत नाहीत. म्हाताऱ्या माणसांच्या तसेच हाल होतात ना. म्हाताऱ्या माणसांनी जर कमवून ठेवलेलं नसेल ना, त्या म्हाताऱ्या माणसांचं घरात काही स्थान राहत नाही. फार वाईट वागवलं जातं. आणि त्या अपवादात्मक घरांनी बोलू नये बरं का. ते अपवाद म्हणजे नियम नव्हे. अपवाद आमच्या घरात तसं होत नाही. हा ठीक आहे, तुझं घर म्हणजे काही जग नव्हे ना, अख्ख्या जगाचं काय चाललंय ते बोलू आपण. आणि ते बदलायसाठी तर म्हणून तर हे बडबड करायची, हे कधीतरी बदललं गेलं पाहिजे. तर मग मुद्द्यावर येऊ, घृणा आणि अपमान. ते जाती आणि धर्म घुसलेत त्यात, लिंग घुसले, प्रदेश आहेत, भेद आहेत. महाराष्ट्रात येणाऱ्या बिहाऱ्यांना नावं ठेवली जातात, गुजरात्यांना नावं ठेवली जातात. माणसं आहेत ना पृथ्वीवरची, त्यांनाही तुमच्या इतका जगण्याचा अधिकार आहे. अर्थात त्या बिहाऱ्यांनी आणि गुजरात्यांनी यावं इथं, याला माझाही विरोध आहे बरं का. कारण ते प्रदेश आहेत आणि त्यांच्या स्वतःच्या अर्थव्यवस्था आहेत, तर त्यांनी तिथं आणि त्यांची सरकारं जन्माला येतात, तर त्यांनी तिथं रोजगाराची संधी निर्माण केली पाहिजे. स्थलांतर माणसं पोटासाठीच करतात. पुन्हा पोट आणि जगभर इथून मग काही लोक अमेरिकेला जातात, लंडनला जातात, दुबईला जाऊन राहतात, परदेशात जातात ना, पोटच आहे, गरजा आहेत. त्यामुळं त्या पातळीवर हे नाही म्हणू, कुणाला हिणकस ठरवू नये, शिवी नाही करू एखाद्या प्रदेशाची. ते घृणेतच येतं, ते बिहारी आहे, ते गुजराती आहे, तो मारवाडी आहे, असं नाही म्हणत बसू. आणि तेही म्हणतात बरं का, हे मराठी आहेत, घाटी, त्यांनी पण नाही म्हणू, म्हणजे तोही घाणेरडाच प्रकार आहे त्यांचा. पृथ्वीवरचा माणूस एक समान आहे असं मानलं पाहिजे, प्रादेशिक भेद नाही करू. पण हा मुद्दा पुन्हा सांगतो आम्ही, ती ती राज्य सरकार आहेत आणि हरामखोर साले वर्षानुवर्ष बसलेले आहेत भ्रष्टाचार करत, तिथले पुढारी आणि अधिकारी, बजेट त्यांनाही मिळतात, त्या सगळ्या व्यवस्था करू शकल्या असते ना गेल्या 70-75 वर्षात. स्थलांतरांची वेळ येते याचा अर्थ ते तिथले स्थानिक राज्यकर्ते आणि देशाचे राज्यकर्ते हे नीच आहेत असाच स्पष्ट अर्थ होतो. तर पण माझा मुद्दा घृणेपुरता आहे, घृणा नाही करू. घृणा आणि अपमान यातनं बाहेर आलं पाहिजे. परवा माझ्या फेसबुकवर मी डॉक्टर हेगडे नावाच्या माणसाचा व्हिडिओ अपलोड केला होता. ते हेगड्यांचं काही म्हणणं बरोबर वाटलं मला, आणि पूर्वीपासून आपल्या लहानपणापासून जे शिकवलं गेलं आहे त्यातलंच काही हे डॉक्टर हेगडे बोलत होते. ते असं होतं की तुम्ही कोणाचा द्वेष करत असाल, तुम्ही कोणाची घृणा करत असाल, तिरस्कार करत असाल, तर त्याचा त्रास त्या पुढच्या व्यक्तीला होत नाही, तो तुम्हालाच होतो. आणि त्याचं त्यांनी शास्त्रीय विश्लेषण करून सांगितलं. मानवी समाजात आत्ता 2025 साली गेल्या 40 लाख वर्षात असे संस्कार होत आलेत की माणसाला आदर्श आणि चांगुलपणा शिकवला गेला आहे. तर माणसाच्या मेंदूत नेणीवेत सतत चांगुलपणा असतो आणि मग त्या नेणीवेतल्या गोष्टी माणसातल्या, माणूस म्हणजे माणसाच्या रक्तातल्या पेशी, त्या पेशी जोवर आहे तोवर माणूस आहे, माणसाचं सगळं आहे, म्हणजे त्याचा आनंद आहे, दुःख आहे, सगळं या पेशी अनुभवतात. तर तुमच्यात घृणा, द्वेष आणि तिरस्कार असेल तर तुम्हाला संस्कार तर चांगुलपणाचे दिले गेलेत, मानवी समाज चांगुलपणा शिकवतो, पण तुम्ही मग घृणेला आणि तिरस्काराला लागता तेव्हा तुमच्या पेशी शरीरातल्या गडबडतात, कारण तुमचा मेंदू चांगुलपणाची आज्ञा देत असतो पेशींना, आणि पेशींना अचानकच सांगितलं जातं की त्या व्यक्तीची किंवा त्या माणसाची घृणा करायची आहे, द्वेष करायचा आहे, तिरस्कार करायचा आहे, आणि पेशींमध्ये लठ्ठमलठ्ठी सुरू होते, असं डॉक्टर हेगडेंचं म्हणणं आहे.
आणि त्यातनं मग ते सकारात्मक आणि नकारात्मक अशी भांडणं पेशींमध्ये सुरू होतात आणि मग नकारात्मक पेशी तुमच्या मेंदूवर अवलंबून किंवा तुमच्या ते माइंड असा त्यांनी शब्द वापरला आणि माइंड म्हणजे मेंदू नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. माइंड म्हणजे तुमच्या पेशी, तुमचा अख्खा देह म्हणजे माइंड. या एकमेकात लढवून पेशी त्या रोगट होतात आणि या रोगट पेशींमुळं देहात विविध रोग तयार होतात असं त्यांचं मांडणी आहे. आणि हे आपल्या लहानपणात बाळबोध कथांमध्ये पण शिकवलं गेलेलं आहे. मेंदूनं चांगलं राहिलं पाहिजे, दुसऱ्याबद्दल चांगल्या भावना बाळगल्या पाहिजेत. आपल्या सगळ्या वाङ्मयात, संत साहित्यात वगैरे हे सगळं आढळतं. आपल्या शिकवणीत सुद्धा, घरातल्या संस्कारांमध्ये सुद्धा हे शिकवलं जातं. तर हे फार मजेशीर आहे. आणि मग त्यांनी सांगितलं की तुम्हाला ती काहीतरी डायबिटीज, कॅन्सर आणि हृदयविकार असले रोग होतात. मला स्वतःला हृदयविकार आहे तर मी विचार करायला लागलो, अरे आपण हे डॉक्टर हेगडे म्हणतात तसंच लोकांचं द्वेषबीष खूप केलेलं दिसतोय म्हणून आपल्याला झाला. तर मी माझ्या डॉक्टरला गाठलं ज्यानं हे केलं. नाही म्हटलं तुमचं मानसिक जे काही उलाढाली आहे सततच्या विचार करण्याच्या प्रक्रिया त्यातनं झालं, पण म्हटलं त्यात घृणा असणारच ना. तर ते म्हणाले असणार ना, तुम्ही पण स्वतः कोणाची तरी घृणा करतच असणार. तर म्हटलं मान्य आहे, खूप गोष्टींची घृणा करतो मी, म्हणजे घृणा करणाऱ्यांची घृणा करतो मी, कुणाचा तरी द्वेष करणाऱ्यांचा द्वेष करतो मी. तो द्वेषच आहे हा. <laughs> म्हणजे हा अंगभूत गुणच आहे. म्हणजे मी पण सुटलेलं नाही त्यातनं. मी इथं बोलतोय म्हणजे मी लय देवबाप्पा असल्यासारखं बोलतोय वगैरे काही नाही. मला मानवी स्वतःलाही शोधायला आवडतं आणि मानवी जगण्याचंही आवडतं. तर प्रयत्न असा केला पाहिजे की आपण ज्या ज्या कारणांनी घृणा करतो ती कारणं खरी आहेत का? काही माणसं आपल्याला उगीचच आवडत नाहीत. प्रश्नच पडतो मला की का आवडत नाही ते भाषणाची स्टाईल वगैरे. उदाहरणार्थ तो ट्रम्प <laughs> तो ज्या पद्धतीनं बोलतो बिलतो ना ते सटकतच, म्हणजे काय काय म्हणजे काय तो त्याच्या बरं त्याचा तो आव ताव जो आहे ना ते ॲ करून बोलतो तो, तर ते फार विचित्र वाटतं. आणि मग त्याचे निर्णयसुद्धा, मग बोलला तर तो करुणामयी असतं तर मग मान्य असतं त्याचं, मग त्याच्या स्टाईलवर आपण टिप्पणी नसती केली त्याच्या पद्धतीवर. पण तो त्याच्या पुढचे जे निर्णय घेतो ज्या मूर्खासारखं ते सगळं आपण जगाची पाठी लावत अशा पद्धतीनं तो जे काही शहाणपणा करायला निघतो मग तिथं राग येतो आपल्याला आणि तो घृणेतच बदलतो नंतर. मग खूप माणसं आवडत नाहीत, म्हणजे अमुकच नाही आवडत, अमुक नाही आवडत, ते rajankhan नाही आवडत बुवा आपल्याला, ते फार कसं तरीच बोलतात वगैरे असं. ही ती प्रतिक्रिया तर फारच मजेशीर आहे. म्हणजे काय मी काही त्यांचं बिघडवलेलं नसतं आणि काही कुठे गेलेलं नसतं, संबंध नसतो काही, आणि तरी ते मग ते खान आडनाव लावतो म्हणून आणि मग ते फार मजेशीर येतात लोक, ते हिंदुत्वाचा ठेका घेतलेले लोक येतात, ते खान, मग खान कसे वाईट होते वगैरे. कसले सगळे खान वाईट असतात का रांडीच्यांनो? खान कसे वाईट असतील? <laughs> आणि तुम्ही कुठं तुमचं जे काय आडनाव आहे ते सगळे चांगलेच आहात का? तुम्हाला काही वरदान नाही का तुमच्या आडनावाचं की तुम्ही साले सज्जनच कायमचे? असलं काही नसतं. ते मुद्द्यावर येऊ. घृणेतनं, अपमानातनं मी कोणाचा अपमान करणार नाही, कोणाकडनं अपमान करून घेणार नाही, मी कोणाची घृणा करणार नाही आणि कोणाला माझी स्वतःची घृणा करू देणार नाही. अशा पद्धतीचा समाज तयार होईल याच्यासाठी राबलं पाहिजे असं वाटतं. राबण्याच्या दिशा ठरवत जाऊ आपण. मागच्या पूर्वजांनी पण सांगितलं खूप, गौतम बुद्धाच्या आधी हजारो वर्ष, आणि मग गौतम बुद्धानं ती जी मांडणी करून दिली त्याच्यानंतर खूप लोकांनी, खूप पूर्वज झालेत आपले की जे सतत ते सांगत आलेत. आपल्या एकूणच समाजाची रचनाच त्या बाजूला आहे की करुणेकडे चला, शांततेकडे चला, समृद्धीकडे चला. हे फार महत्त्वाचं वाटतं मला. त्यातलंच मधल्या आपण टप्पे आहोत, जिवंत आहोत म्हणून मधला टप्पा आहोत. आणि या प्रवासात मग हे बोलत राहिलं पाहिजे सतत, आणि मग ते घृणा, तिरस्कार, द्वेष आणि अपमान यातनं बाहेर आलं पाहिजे, जग बाहेर आणलं पाहिजे. याच्यासाठी राबणं म्हणजे आपलं जगणं. धन्यवाद.